मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की स्वतः रुक्मिणी काकू राघवला मधूसोबत डिवोर्स घेण्यासाठी सांगून सिंधूसोबत आता नवीन संसार थाटायला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जेव्हा रुक्मिणी काकूला समजतं की सावी आणि विनायक हे दोघेही सिंधू आणि राघवचे मुलं आहेत आणि राघवचं फक्त आणि फक्त सिंधूवर प्रेम आहे, मधूवर नाही, तो सिंधूशिवाय नाही जगू शकत, तेव्हा रुक्मिणी काकू स्वतः राघवला सांगते की डिवोर्स पेपर्स तयार कर आणि लवकरात लवकर तू राणीला डिवोर्स देऊन टाक, पुन्हा एकदा सिंधूसोबत नवीन संसाराला सुरुवात कर, कारण नंतर जास्त उशीर व्हायला नको, हीच ती योग्य वेळ आहे. त्यावर राघव म्हणतो, काकू मी कुणाला दुःख नाही देऊ शकत, मला थोडा वेळ हवा आहे, हे सर्व प्रकरण मी स्वतः हँडल करेन. तेव्हा रुक्मिणी काकू विचारते की तुझं अजूनही सिंधूवर प्रेम आहे का? सगळं आयुष्य तुला सिंधूसोबत काढायचं आहे हे खरं आहे ना? तर राघव सांगतो, हो काकू. तेव्हा काकू विचारते, मग ही गोष्ट तू सिंधूला सांगितलीस का? तर राघव म्हणतो, नाही सांगितली. तेव्हा रुक्मिणी काकू विचारते, का? काही मुहूर्त वगैरे काढायचा आहे का? तू कशाची वाट पाहतोय राघव? अरे ही गोष्ट इतक्या हलक्यात घेऊ नकोस, लवकरात लवकर सिंधूला सांग की तुझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे म्हणून, जास्त उशीर करू नकोस. सिंधूला पुन्हा हक्काने या घरची सून बनवून घेऊन ये. सिंधूला दाखवून दे की तुझ्यात आणि मधूमध्ये असं प्रेमाचं काहीच नातं नाहीये आणि कधी नव्हतं पण, तू फक्त सिंधूचाच आहेस. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी विनायक आणि सावी एकत्र खेळत असतात. त्याच वेळेला एक व्यक्ती घरी येतो आणि तो विचारतो की मिस्टर राघव रत्नपारखी इथेच राहतात का? तर विनू सांगतो, हो, मी त्यांचाच मुलगा आहे. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, तुम्ही ही फाईल राघव सरांकडे द्याल का? तर विनू होकार देत ती फाईल स्वतःच्या हातामध्ये घेतो आणि राघवला देण्यासाठी जात असतो. तेव्हा आता सावी विचारते, विनू दादा हे कसले पेपर्स आहेत? तेव्हा विनू म्हणत असतो, माहिती नाही. तेव्हा सावी विनायकला थांबवत म्हणते, विनू दादा तू हे पेपर्स खोलून बघ ना, काय आहे त्या एन्व्हलपमध्ये. तेव्हा आता विनायक लगेच ते पेपर्स खोलून पाहू लागतो. तर इकडे राघवला वकिलांचा फोन येतो. तेव्हा ते राघवला सांगत असतात की मिस्टर राघव रत्नपारखी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ते सर्व पेपर्स रेडी केले आणि माझ्या ऑफिस बॉयने ते पेपर्स तुमच्या घरी डिलिव्हरसुद्धा केले. तेव्हा राघव विचारतो, कुणाकडे दिले ते पेपर्स? त्यावर वकील सांगतात की कोणत्या तरी एका छोट्या मुलाच्या हातामध्ये दिले. तेव्हा ते ऐकून राघवला तर मोठा धक्काच बसतो. राघव चिडूनच त्या वकिलांना विचारतो की एवढे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्या ऑफिस बॉयने एका मुलाच्या हातात दिले, मला सांगितलं असतं तर मी घेऊन आलो असतो ना. म्हणून आता राघव भडकतो आणि लगेच फोन कट करून तो बाहेर पळतच जातो. तर इकडे मधू बाहेर येते आणि ती विचारते, मुलांनो तुमचं काय चालू आहे? त्यावर विनू सांगतो की हे बाबांच्या नावाचे पेपर्स आले आहेत ना, तेच पाहतोय. कसले पेपर्स आहेत ते? त्याच वेळेला राघव पळतच तिथे येतो. तर मधू विनूला म्हणत असते की नाही विनू बाळा, असे कुणाचेही पेपर्स खोलून पाहणे म्हणजे बॅड मॅनर्स असतात. ते बाबांचे इम्पॉर्टंट पेपर्स असू शकतात. बाबांना जर कळलं ना तर ते तुझ्यावर रागावतील. माझ्याकडे दे, मी लगेच हे बाबांना देऊन येते. तेव्हा विनायक त्याच्या हातातील पेपर्स लगेच मधूच्या हातामध्ये देतो. तर इकडे राघव अजूनच घाबरलेला असतो. मधू राघवच्या हातामध्ये ते पेपर्स देत असते. परंतु मित्रांनो, त्याच वेळेला गडबडीमध्ये राघवच्या हातातून ते डिवोर्स पेपर्स खाली पडतात आणि ते पाहून राघव तर अजूनच घाबरतो. मधू विचारते, काय झालं राघव, तुला एवढा घाम का फुटलाय? कारण मधूचे अजूनही खाली पडलेल्या डिवोर्स पेपरकडे लक्ष गेलेले नसते. तेव्हा राघव क्षणात ते पेपर्स उचलतो आणि ऑफिसचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत असं म्हणत असतो. तेव्हा मधू विचारत असते की त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? परंतु काहीही उत्तर न देता राघव लगेच तेथून निघून जातो. त्यानंतर राघव त्याच्या रूममध्ये येतो आणि ते डिवोर्स पेपर्स टेबलवर ठेवून त्यावर लगेच स्वतःची सही करून टाकतो. राघव विचार करत असतो की आजपासून माझ्या बाजूने फक्त नावासाठी असलेलं मधू आणि माझं नातं पूर्णपणे संपलं. आज त्या नात्याचा शेवट झाला. आता मी सिंधूला माझ्या मनातील सर्व काही सांगू शकतो. आता मी हक्काने मोकळेपणाने सिंधूला सांगू शकतो की माझं उरलेलं आयुष्य मी माझ्या सिंधूसोबत आणि माझ्या दोन मुलांसोबत घालवणार आहे. एकदा की मी सिंधूसमोर माझं मन हलकं केलं ना की नंतर मी मधूला समजावू शकतो की या डिवोर्स पेपरवर तू सुद्धा सही करून टाक, कारण माझं फक्त आणि फक्त सिंधूवर प्रेम आहे. असं म्हणत राघव ते डिवोर्स पेपर्स कपाटात त्याच्या कपड्यांखाली लपवून ठेवतो. त्यानंतर राघव हा सिंधूची वाट पाहत असतो. तेवढ्यात सिंधू घरी येते. तर राघव विचारतो, सिंधू तुला येण्यासाठी एवढा उशीर का झाला? त्यावर सिंधू सांगते की माझं थोडं पर्सनल काम होतं. तेव्हा राघव म्हणत असतो की सिंधू, मलाही तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं होतं. त्याच वेळेला मधू तिथे येते आणि आज ना मुलांनी सर्वांसाठी मस्त सँडविच बनवलं आहे, तू पण गरमागरम खाऊन घे असं म्हणत मधू सिंधूला तिच्यासोबत घेऊन जाते. तेव्हा राघव विचार करत असतो की मी सिंधूला ही गोष्ट इथे घरात सर्वांसमोर नाही सांगू शकत, ते खूप रिस्की असेल, त्यासाठी मला एखाद्या निवांत ठिकाणी सिंधूला बोलावून घ्यायला हवं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राघव झोपेतच म्हणत असतो की I love you Sindhu, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो गं, प्लीज पुन्हा तू माझ्या आयुष्यात परत ये. सिंधू, आपलं एक छोटंसं कुटुंब असेल, तू, मी, सावी आणि विनू, आपण सगळे मिळून ना एक नवीन सुरुवात करूयात, सर्वजण सोबत राहूयात. मला माहिती आहे सिंधू, तुझंही माझ्यावर खूप प्रेम आहे. म्हणून आता राघव सिंधू समजून उशीलाच मिठी मारत असतो.
तर तेवढ्यात राघव झोपेतून उठतो आणि त्याला जे सर्व काही स्वप्न पडलं ते आठवत खूप हसत असतो. राघव मागे वळून पाहतो तर पाठीमागे मधू उभी असते. तिला पाहून राघवला मोठा धक्काच बसतो. मधूने सर्व ऐकलं तर नसेल ना याची राघवला खूप भीती वाटत असते. तर मधू विचारते, काय झालं राघव, तू झोपेतच एवढा का हसत होतास, काही चांगलं स्वप्न पाहिलंस का? तर राघव म्हणतो हो. मधू म्हणते की राघव, मला माहिती आहे तू मला माफ केलंस, परंतु तरीही तू इथे गेस्टरूममध्ये झोपतोस. मला विनूला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. तो सारखा मला विचारत असतो की बाबा गेस्टरूममध्ये का झोपतात, त्यामुळे प्लीज तू आपल्या बेडरूममध्ये झोपत जा, असं म्हणत मधू बाहेर निघून जाते. तेव्हा राघव विचार करत असतो की आता लवकरात लवकर मला सिंधूशी बोलायलाच हवं. त्यानंतर इकडे सिंधू हॉस्पिटलमध्ये असते. त्याच वेळेला तिला राघवचा फोन येतो. राघव सिंधूला विचारतो की हॉस्पिटलमधून सुट्टी झाल्यानंतर तुला काही काम वगैरे आहे का? तर सिंधू सांगते नाही, मी डायरेक्ट घरी जाणार आहे. तर राघव विचारतो मग तू मला बाहेर भेटशील का, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. तर सिंधू विचारते काय काम आहे राघव? तेव्हा राघव म्हणत असतो की सिंधू, तुला ते सगळं मी फोनवर सांगण्यासारखं नाही आहे, आपण ना भेटूनच बोलूयात. तर सिंधू म्हणते ठीक आहे राघव, तुम्ही मला लोकेशन पाठवा, मी येईल तिथे. तेव्हा राघव म्हणत असतो नाही सिंधू, ती जागा ना खूप दूर आहे, तिथे नेटवर्क पण नसतं, मी तुला घेण्यासाठी हॉस्पिटलमध्येच येतो. सिंधू म्हणते ठीक आहे, मी तुमची वाट पाहते. तर राघव खूपच खुश असतो, कारण तो सिंधूला त्याच्या मनातील आता सर्व काही सांगणार असतो. तर मित्रांनो, आता सिंधू आणि राघव पुन्हा एकत्र येणार का ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.